CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नगर परिषद बुटीबोरी व सेंट क्लॅरेट शाळा यांच्या संयुक्त उपक्रमातून मिनी मॅरेथॉनचे आयोजन. मिनी मॅरेथॉनचे आयोजन सिडको ग्राउंड, बुटीबोरी येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश राष्ट्रीय पोषण दिनाला प्रोत्साहित करणे हा होता. ओपन मॅरेथॉन असल्यामुळे बुटीबोरीतील नागरिक व सर्व शाळेचे विद्यार्थी प्रतिस्पर्धी सहभागी होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री समीर मेघे, आमदार, हिंगणा मतदारसंघ, प्रथम नगराध्यक्ष माननीय बबलूजी गौतम आणि नगर परिषद बुटीबोरीचे मुख्य अधिकारी माननीय राजेंद्र चिखलखुंदे सर उपस्थित होते. तसंच सेंट क्लॅरेट शाळेचे मुख्याध्यापक फादर मार्टिन डिसुजा व मॅनेजर फादर वर्गीस हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन ॲडिशनल एस पी धुमाळे सर यांच्या हस्ते झाला. तसंच त्यांनी सहकुटुंब स्पर्धेत सहभाग दर्शवला होता. कार्यक्रमाचे संचालन सौ प्रीती तम्मीवार व विजय कोरडे सर यांनी केले आहे. कार्यक्रमाचे प्रात्यक्षिक व संचालन इंजिनियर सौजन्य नेहा पटुले मॅम यांनी केले. या प्रसंगी नगर परिषदेचे आणि माजी सभापती मंदार वानखेडे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाला स्पॉन्सर म्हणून सुमित ड्राय क्लीनरचे ओनर सुमित मेंढे, अम्बिशन स्टडी सेंटरचे ऋषी जायस्वाल, माया हॉस्पिटल, एस एस डेव्हलपर्स, परिश्रम academy, S vision city fashion centre यांनी केले. तसंच पारितोषिक पाच कॅटेगरीत नगर परिषद बुटीबोरी तर्फे आयोजित करण्यात आले होते आणि तीन कॅटेगरीचे पारितोषिक अर्जुन सामाजिक संघटनेतर्फे आयोजित करण्यात आले होते. सेंट क्लॉसेसच्या सर्व शिक्षकगण, सिस्टर, फादर आणि सहकारी वर्ग तसंच विद्यार्थी प्रतिनिधी यांच्या मोलाचा वाटेने हा कार्यक्रम यशस्वी ठरला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.